कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, ही आहे आफ्रिकन शेळी, साऊथ आफ्रिकाची जी ब्रीड आहे ती ही ब्रीड आहे. आणि आता यांचं सकाळचं जे काही फीडिंग वगैरे आहे किंवा सकाळी त्यांना जे काही आपण फीड देत असतो ते पूर्णपणे इथं त्यांना खायला दिलेले आहे. आणि आफ्रिकन ही जी शेळी आहे तर याचे जे पिल्लं असतात हे पिल्लं वेट गेनसाठी म्हणजे त्यांचं वजन वाढीसाठी खूप जास्त प्रमाणामध्ये प्रचलित आहे, हे तर सर्वांनाच माहिती आहे. आता इथं या आपल्या बकऱ्या आहेत त्याच्यामध्ये या चारही बकऱ्या प्रेग्नेंट आहेत आणि आता काही एक दोन चार दिवसामध्ये पिल्लं देण्याची पण दोन बकऱ्यांची तयारी आहे. आता आपण या बकऱ्यांना खाण्याचं जे नियोजन असतं, सकाळी एक याच्यामध्ये आपण हे फीड टाकत असतो सकाळी सहा साडेसहा वाजेला आणि त्यानंतर नऊ साडेनऊ वाजेला त्यांना जो आपण मुरघास बनवलेला आहे, जी मक्का कुट्टी आपण म्हणतो ती देत असतो. आणि त्यानंतर डायरेक्ट बारा वाजेच्या नंतर आपण त्यांना हिरवा चारा देत असतो. हिरव्या चारामध्ये आपल्याकडे तुती आहे, मेथी घास आहे. आता सध्या कपाशीचं सीझन चालू असल्याकारणे आपण कपाशीचे जे काही शेंडे वगैरे खुडून आणतो ते पण आपण आपल्या बकऱ्यांना टाकत असतो. आणि रेड नेपियर आहे आणि ग्रीन नेपियर आहे, जे ज्याला आपण कांडी गवत म्हणतो. तर अशा खाद्यामध्ये हे नियोजन आहे. आणि अजून त्यांना दिवसातून आपण दोन वेळेस पाणी वगैरे पाजत असतो. खूप जास्त या बकऱ्यांना चारा लागत नाही, लिमिटेड लागतं, पण थोडंसं वेळ जर आपण जर का नेमून जर घेतलं की नाही तर मग त्यानंतर या बकऱ्यांना पाळण्यामध्ये कुठलीही अडचण आपल्यासमोर येत नाही. मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करून घ्या, जेणेकरून कुक्कुटपालन, बकरी पालन, कुक्कुटपालनामधलं खाद्याचं नियोजन, अंडी व्यवस्थापन, पिल्लांचं संगोपन किंवा पिल्लांची विक्री किंवा बकरींच्या पिल्लांची विक्री, बकरींचं स नियोजन काय असतं, बकरींचं म्हणजे कशा पद्धतीने फीड नियोजन वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती सतत टाकत असतो. तुम्हाला नेमकं कोणत्या याच्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे, कसा व्हिडिओ आम्ही चॅनलवर टाकला पाहिजे, तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की कमेंट करा किंवा मग कॉल करूनही तुम्ही ज्या काही गोष्टी तुम्हाला वाटतात त्याची सविस्तर माहिती आमच्याकडून घेऊ शकता. हा स्क्रीनवर नंबर येतोय, त्या नंबरवर कॉल करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगेल, चॅनलला फॉलो करून घ्या. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.